प्रगती नितीन तायडे. तुम्ही छान अभ्यास केला तर कुंदा टीचर तुम्हाला सपोर्ट करतील व पुढच्या शिक्षणाला मदत करतील.
नमस्कार, माझे नाव माधुरी संतोष बनकोळे आहे. मी पहिली ते आठवी या शाळेत शिकलेले आहे. पाचवी ते आठवी आम्हाला कुंदा टीचर होत्या. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला लावलं होतं.
कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीमध्ये घेतलं ते पण सांग ना, काय काय शिकल्या? हां.
ॲबॅकस शिकवलं, क्यूब शिकवलं, कथ्थक शिकवलं, तबला पण शिकवला, गिटार शिकवला, कॅसिओ शिकवला.
नाव सारिका संतोष बेनकोळे. मी पहिली ते आठवी या शाळेत शिकली आहे. माझं नाव सारिका संतोष बेनकोळे. मी पहिली ते आठवी या शाळेत शिकली. पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण खूप सोपं असतं, पण नववीपासून खूप अवघड असतं. पुस्तकं पण वाढता. नमस्कार, माझे नाव दिव्या सोनवणे. मी पहिली ते आठवी मनपा शाळेत शिकली. मला पाचवी ते आठवी कुंदा टीचर होता. कुंदा टीचरांनी आमची आठवी झाल्यानंतर पण आमच्या पुढच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. मी तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण चांगला अभ्यास करा, ती तुमचा पण शिक्षणाची जबाबदारी घेईल.
माझं नाव स्नेहल शेवाळे. मी आता इयत्ता नववी मध्ये शिकते आहे. मी पहिली ते आठवीपर्यंत मनपा शाळा क्रमांक 18 आनंदोली इथे शिक्षण घेतले. ह्या शाळेत पहिलीपासून तर आठवीपर्यंत सर्व शिक्षकांनी खूप नीट शिकवलं आणि ह्या शाळेत वेगवेगळ्या आमच्या कुंदा टीचर उपक्रम घ्यायच्या. परत म्हणजे सर्व शिक्षक खूप चांगले बोलायचे. आम्हाला वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट कुंदा टीचरांनी आणून दिला आणि आत्ताही त्या आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन देतात. ही शाळेत खूप चांगली आहे.
नमस्कार, माझं नाव रुद्र सुधीर जाधव. मी आता या विभागामध्ये शिकतो. मी आठवी आणि सातवी या शाळेत शिकलेलो होतो मनपामध्ये. ही शाळा खूप चांगली आहे. मला चांगला अनुभव आला इकडं या शाळेतून. मग नंतर आठवी नंतर मी दुसऱ्या शाळेत गेलो. तिकडं शिक्षकांची शिकवण्याची पद्धत वेगळी होती आणि खूप वेगळं वाटलं तिकडं आणि या शाळेची आठवण पण आली. ही शाळा खरंच खूप चांगली आहे. इकडचे मित्र, शिक्षक आणि इकडचं आमच्या ह्या टीचर जे उपक्रम घेतात ते पण खूप चांगले आहेत. ह्याच्याने विद्यार्थ्यांची बुद्धी शार्प होते आणि ही शाळा खूप चांगली आहे. धन्यवाद.